मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी राकेश बापट यांची कानउघडणी केलेली आहे. भाऊच्या धक्क्यावर रितेश सर राकेश यांना बोललेले आहेत की अनुश्री यांनी कॅप्टन्सी टास्कमधून तुम्हाला बाहेर काढलं तेव्हा जे कारण दिलं ते तुम्हाला पटलं नाही. त्यानंतर तुम्ही घरामध्ये बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलं, तुम्ही राग चिडचिड केलीत, ही योग्य होती का? तुम्हाला नाही पटलं तर तो विषय तिथेच सोडून द्यायचा होता, पण तुम्ही तो विषय तिथेच सोडून न देता त्याचा परिणाम तुम्ही पुढच्या टास्कमध्ये सुद्धा केलात, हे योग्य होतं का? बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही स्वतःच्या रागावर, शब्दांवर किती कंट्रोल मिळवता हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते जर तुम्हाला मिळवता नाही आलं तर तुम्ही प्रेक्षकांच्या मनावर सुद्धा राज्य नाही मिळवू शकत. तर अशा शब्दांमध्ये राकेश यांची रितेश सरांनी भाऊच्या धक्क्यावर चांगलीच कानउघडणी केलेली आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.